मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रत तुम्हीही करू इच्छित असाल आणि हे व्रत पहिल्यांदाच करत असाल तर योग्य पूजा साहित्यांची तयारी करणं महत्त्वाचं ठरू शकतं. चला तर मग जाणून घेऊया या साहित्याबद्दल जे तुम्हाला पूजा करताना आवश्यक ठरतील. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. फळप्राप्ती, इच्छापूर्ती आणि धनप्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे आणि पोशाख आणि सर्व साहित्य उपलब्ध आहे. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी किंवा गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर संध्याकाळीही घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीनं ओटी भरून त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात महालक्ष्मी व्रतकथेची पोथी देऊन उद्यापन केले जातं. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे चार असणार आहेत. पहिल्या महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबरला आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत असेल. एकोणीस डिसेंबरला तिसरं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत असेल आणि सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी व्रत असेल. सव्वीस डिसेंबरला सफला एकादशीचं व्रतही असणार आहे. आता ज्या व्यक्ती पहिल्यांदाच हे व्रत करणार असाल तर अगदी कमी साहित्यामध्ये हे व्रत करता येऊ शकतं, ज्यामध्ये आपल्याला गोमूत्र, रांगोळी, चौरंगपाट, लाल कपडा, अखंड तांदूळ, कलश आणि श्रीफळ यासोबतच कलशात टाकण्यासाठी दुर्वा, पैसे आणि सुपारी, आंब्याची पाच पानं किंवा पाच फळांच्या किंवा फुलांच्या डहाळ्या हव्यात किंवा पानं हवी. बाकी पूजेसाठी हळद, कुंकू, फुलं, निरांजन, पाच फळं, विड्याची पानं, प्रसादासाठी साखर किंवा गूळ शेंगदाणे हवे. आता ही पूजा मांडणी कशी करावी तर घरातील पूजेची जागा स्वच्छ करून रांगोळीनं स्वस्तिक काढून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. त्या पाटाभोवती सुद्धा रांगोळी काढावी. मध्यभागी थोडे तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार पसरून त्यावर हळद कुंकू वाहावं. एक तांब्याचा कलश घेऊन तो स्वच्छ करून कलशाच्या बाहेरच्या बाजूंनी हळदी कुंकवाची बोटं ओढावीत. कलशात पाणी भरून एक नाणं, एक सुपारी आणि थोड्या दुर्वा घालाव्यात. कलशाच्या तोंडावर पाच तऱ्हेच्या झाडांची पानं, डहाळ्या किंवा आंब्याच्या झाडांची पानं रचून त्यावर श्रीफळ ठेवावं. या नारळाची शेंडी वर करून ठेवावी आणि हा तांब्या चौरंग पाटावर पसरलेल्या तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळाकार मधोमध ठेवावा. जमल्यास त्या नारळाला आपण महालक्ष्मीचा मुखवटा सुद्धा लावू शकता. अगदी कलशाला ब्लाऊज पिसानं सुद्धा सजवलं जाऊ शकतं. शिवाय लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार सुद्धा केला जाऊ शकतो. आता तुमच्याकडे श्री महालक्ष्मी देवीचं चित्र किंवा मूर्ती किंवा स्फटिकाचं श्रीयंत्र असेल तर चित्र न ठेवता सुद्धा त्याची स्थापना केली जाऊ शकते. त्यासमोर विडा, खारक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवून जवळच श्री गणेश रूपी सुपारी मांडावी. त्याजवळ एक नाणं ठेवावं. हे नाणं दुसऱ्या दिवशीपर्यंत पूजनास ठेवायचं असतं. शिवाय उद्यापनानंतर तिजोरीत किंवा कपाटात हे सांभाळून ठेवावं. पूजेची संपूर्ण मांडणी केल्यानंतर स्वतः आचमन करून श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करावी आणि व्रताला सुरुवात करावी. नैवेद्यासाठी केळी, त्याचबरोबर इतर फळं असतील तर ठेवावी. एका वाटीत दूध ठेवावं. श्री महालक्ष्मी व्रताची कथा भक्तिभावानं वाचावी किंवा ऐकावी तरी. नैवेद्य दाखवल्यावर श्री महालक्ष्मी देवी समोर हात जोडून बसावं आणि श्री महालक्ष्मी नमनाष्टक म्हणावं. आपल्या मनातील इच्छा देवीला प्रार्थना करताना सांगाव्यात आणि नंतर आरती करावी. संध्याकाळी श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करून गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. शिवाय गायीसाठी वेगळ्याने नैवेद्य काढून सर्व कुटुंबासह आनंदानं प्रसादसह भोजन करावं. अशा प्रकारे प्रत्येक गुरुवारी हे व्रत करून मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करावं. तर अशा पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रत तुम्ही करू इच्छित असाल तर करू शकता. यासाठी अगदी कमी साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही हे व्रत आणि पूजा मांडणी करू शकता. तर अशा पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारी पूजेसाठी लागणारं साहित्य आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलंय. याही व्यतिरिक्त तुम्ही कोणत्या पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.